Bahujan Saurabh, बहुजनांच्या सामाजिक व सांस्कृतिक चळवळीचे मुखपत्र.
नमस्कार, जय भीम. दैनिक बहुजन सौरभच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज जगातील, भारतातली अत्यंत महत्त्वाची बाब ती म्हणजे फेडरल कोर्ट अमेरिकेतनं आज समन्स इश्यू झालेले आहेत अडा गौतम अडाणीच्या नावाने आणि त्यांना समन्स इश्यू पर्यंत झाला. समन्स आणि वॉरंटमध्ये थोडासा फरक आहे. समन्स म्हणजे एक माइल्ड असतं थोडं, म्हणजे त्याला एक ट्रायल असतं, म्हणजे सिव्हिल सूट जेव्हा फाईल करतो तेव्हा समन्स इश्यू होत आहे. आणि वॉरंट म्हणजे एखादाला एकदम त्याला उचलून आणण्यासाठी त्याला जे असतं त्याला वॉरंट म्हणतात. तर त्यांना तिथे हजर राहायला सांगितलेलं आहे की तुम्हाला काय असेल ते ते बोला तिथे. परंतु अमेरिकन कोर्ट किती फास्ट असतात, तिथे काही कोणाचंही नाही, त्या पर्टिक्युलर डेजमध्ये ते संपलं म्हणजे संपलंच पाहिजे. आणि त्याच्यामुळे आज कुठल्याही क्षणामध्ये गौतम अडाणी आणि त्यांचे काका अडाणी हे ह्या दोघाही याच्यावरती तलवार मात्र टांगती तलवार आहे. आणि नरेंद्र मोदींनी, बी जे पीनी, आर एस एसनी वाटेल तेवढा प्रयत्न केला, परंतु त्यांना यश आलेलं नाही. डोनाल्ड ट्रम्प आणि एलॉन मस्क हे का यांच्या मागे लागलेले आहेत आणि कधीपर्यंत लागले राहतील, कारण त्यांना बर्बाद करायच्या मागे लागले की काय असं दिसायला लागलं. कारण त्यांनी दोनदा म्हटलंही त्यांनी की तुमचा ई व्ही एम कधी बंद होईल. त्याच्यामुळे त्यांना माहिती आहे की हे किती हरामी लोक आहेत आणि किती बदमाशा करतात आणि ज्या पद्धतीने तिथे काय हे सर्व चाललेलं आहे आणि ज्या पद्धतीने डोनाल्ड ट्रम्प नरेंद्र मोदींना वागवतो तर अत्यंत भयानक आणि हे नाही, म्हणजे कोणालाही स्वाभिमानी माणसाला असं शक्य नाही. आणि हे जर शक्य नसेल आणि बाकीच्या देशातल्या लोकांना जो सन्मान मिळतो, जरी त्यांचं पटलं न पटो न पटो पटो न पटो, परंतु ज्या पद्धतीचं त्यांच्या तिथे त्यांची जी वागणूक आहे ती निश्चितच भारतापेक्षा वेगळी आहे. आणि त्याच्यामुळं आपण लोकांनी त्याच्यात हे करायला पाहिजे की आपली आपल्या देशाची जी अवस्था त्यांनी खराब करून ठेवलेली आहे नरेंद्र मोदी, बी जे पी आणि आर एस एसच्या लोकांनी, हे आपल्या जनरेशनला भोगावं लागणार आहे. त्याच्यामुळं तुम्हा सर्व आम्हा लोकांना याची चिंता आहे. एक गुजरातमधली एक घटना आता झालेली आहे. दस आपल्या होळीच्या दिवशी दारू पिऊन एक युवक, असं सांगतात की तो लॉला लॉ फॅकल्टीमध्ये शिकत होता, चौथ्या ह्याच्यावरती होता आणि त्यांनी दारूच्या ह्याच्यात एका मोटरसायकलवाल्याला मारलं आणि त्याच्यानंतर सात लोक जखमी झाले आणि एक तो जागेवरतीच मेला. ज्यावेळेस त्याच्या लोकांनी त्याला पकडलं आणि इतकं त्याच्या गाडीला ठोकलं आणि आणि त्याला पकडून त्याला पोलीस स्टेशनमध्ये नेलं, तसंही त्याला मार खूप लागला, कारण लोकांनी खूप मारलं त्याला, कारण मृत्यू झाला कोणाचा तरी. आणि तो महत्त्वाचं ते नाही तर रोजचेच ॲक्सिडेंट होत असतात, अशातलं काही सांगणार नाही. परंतु तो ज्या पद्धतीने ओम शिव ओम नमम शिव ओम नमो शिवाय ओम नमो शिवाय असं ओरडत होता, म्हणजे एखाद्याने गुन्हा करावा आणि मी हिंदू आहे मी हिंदू आहे मला मारू नका अशा पद्धतीचं काहीतरी असेल, हे अत्यंत घाणेरडा प्रकार दिसतो आहे आणि तो निश्चितच फारच चिंताजनक आहे. आणि मग शेवटी त्यांना प्रेस कॉन्फरन्स, तसं काय कुठलाही ॲक्युज असला तर त्याला प्रेस कॉन्फरन्स घेण्याची मुभा नाही आहे, परंतु यांनी मारे तिथे प्रेस कॉन्फरन्स घेऊन आपलं हे सांगतोय की बाबा माझी चुकी नव्हती, मी पन्नासच्या स्पीडने होतो आणि हे होतं. अरे सर्वच्या सर्व रेकॉर्डेड होतं आणि जेव्हा पोलीस इन्व्हेस्टिगेशन होत असतं तर त्याच्यामुळे ह्या सर्व गोष्टीला तुम्हाला सांगण्याची गरज नाही. ह्या इन्व्हेस्टिगेटिंग एजन्सीज ह्या सर्व पॉवरफुल असतात. सर्वांच्या गाड्याची गाडीची स्पीड किती होती, काय होती, सी सी टी व्हीपासून सर्व आता नेटमध्ये अवेलेबल असतं आणि कोणत्या त्या पद्धतीचे त्याच्याकडे लायसन्सेस आहेत हे ते सर्व सर्व आता लक्षात येईल. एक अत्यंत महत्त्वाची युपीतली एक घटना आहे. B J P R S एसनी सातत्यानं जोर लावत होते आणि डायरेक्शन देत होते की तिथे जातीय हल्ला होण्याची फार मोठी शक्यता आहे, परंतु तिथे झालं मात्र उलटच. आणि ज्यावेळेस मस्जिदनं लोक निघाले तेव्हा हिंदू लोकांनी तिथे फुलाचा वर्षाव केला आणि त्याचं त्यांनी स्वागत केलं. त्याच्यामुळे तिथे जे जातीय सलोखा होता त्याचं समीकरण पूर्णपणे बदललेलं दिसतंय आणि ते निश्चितच यावेळेस मोदी सरकार किंवा तिथे बाकीच्या जिथे बी जे पीचं जर सत्ता आहे त्यांना निश्चितच त्याचा त्रास होईल, कारण त्यांना पाहिजे असते की हिंदू मुसलमान करत राहायचं आणि त्याच्यामुळे बी जे पीने आपलं व्होट बँक वाढवत राहायचं, सर्वांना भीती दाखवायची, परंतु सर्वच्या सर्व ते नाहीसं झालं. सर्व लोकांनी समर्थन केलेलं आहे त्याचं, सर्व लोकांनी खुशीचं झालं. कालचा एवढा मोठा हे होतं कारण एकाच दिवशी रम हे आलं रमजान आणि होळी आली होती, त्याच्यामुळे स्वाभाविक असं वाटत होतं त्यांना की काहीतरी मोठी दंगल होईल, पण असं बिसं काही झालेलं नाही. त्याच्यामुळे निश्चितच हा देशाचा फार मोठा विजय झाला. लोकांना समजायला लागलं की काही लोक आपल्यावरती आपल्या डोक्यावर आपल्या खांद्यावर बंदुका ठेवून उडवत आहेत. एक तसंच एक युपीमधली एक घटना घडलेली आहे. ऑर्डनन्स फॅक्टरीमध्ये एक माणूस अत्यंत सेन्सिटिव्ह डिपार्टमेंटमध्ये काम करत होता आणि तो हिंदू होता आणि त्यांनी ज्या पद्धतीने तिथल्या सर्वच्या सर्व लोकांना एका स्त्रीसोबत त्यांनी आपली दोस्ती वाढवली आणि त्यांनी पूर्ण संपूर्ण त्या डिफेन्समधले जे जे काही इन्फॉर्मेशन असते, इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन, ते त्याला शेअर करायचा. नंतर लक्षात आलं की की हा माणूस I S आयच्या लोकांना तो आपली माहिती देत होता आणि त्याच्या अगेन्स्टमध्ये त्याला पैसे मिळत होते. इतकी घाणेरडी घटना आज तिथे झालेली आहे. समजा जर एखादा मुसलमान असता तर त्याला तर फार त्यांनी बी जे पीच्या लोकांनी त्याच्यावरती पूर्णच्या पूर्ण रोज महिना महिनोगिनते त्यांनी त्याच्यावरती ते चालवलं असतं. अशा पद्धतीच्या घटना सुदैवानं म्हणजे काही असं त्याच्यामध्ये हे होत नाही आणि कोण देशद्रोही आणि काय हे सर्वांना आता कळून चुकलेलं आहे. चला, आज रविवार सोळा मार्च दोन हजार पंचवीस रवि आज एक चेन्नईची बातमी आम्ही घेतलेली आहे. त्याच्यामध्ये रुपयाचं चिन्ह बदलतंय, आता यू पी बिहारवर हल्लाबोल. तिथे मोठ्या प्रमाणामध्ये पालानिवेश थियात्रास राजन यांनी एक भविष्य केलेलं आहे आणि त्यांनी सांगितलं की भारतात आज ज्या पद्धतीने आम्हाला निग्लेक्ट करतायत आणि आम आमचं जे तिथे नुकसान होत आहे तर त्याच्यावरती त्यांनी फार मोठ्या प्रमाणामध्ये आक्रोश जाहीर केलेला आहे आणि त्याच्यामुळं केंद्रावरती त्यांनी फार मोठ्या प्रमाणामध्ये दबाव आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. राष्ट्रीय शिक्षण धोरण व मतदारसंघ पुनर्रचनेवरून सध्या केंद्र व दक्षिणेतील फार मोठ्या प्रमाणामध्ये तामिळनाडूमध्ये हालचाली सुरू आहेत आणि त्याच्यामुळे चंद्राबाबू नायडूवरती मोठ्या प्रमाणात प्रेशर आहे. शक्य झालं तर ते काय करतील अजूनपर्यंत सांगणं अवघड आहे. फॅसिझम आणि भांडवलशाहीमुळे देश वेगळ्या वळणावर जात आहे. हर्षवर्धन सपकाळ काँग्रेसचे आता अध्यक्ष आहेत महाराष्ट्राचे, त्यांचं म्हणणं आहे की फॅसिझम आणि भांडवलशाही आज ज्या पद्धतीने भांडवलशाहीचा मोठ्या प्रमाणामध्ये उदय होतो आहे आणि जे you trade war जे सुरू झालेले त्याच्यामुळे निश्चितच आपल्या आपल्याला फार मोठ्या मोठं नुकसान होण्याची बाब आहे. सावंतवाडी इथे ते बोलत होते आणि काँग्रेसच्या मेळाव्यामध्ये बोलत होते, त्याच्यामुळे निश्चितच आणि महत्त्वाचंही आहे ते. बुद्धगया बोधी महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन नाशिक येथे जिल्हाधिकारी यांना निवेदन. संपूर्ण भारतात वेगवेगळ्या ठिकाणी त्यांचे निवेदनं सुरू आहे आणि तिथले नाशिकमध्ये सुद्धा कलेक्टरला त्यांनी त्यांनी एक निवेदन दिलेलं आहे. त्रिरत्न बौद्ध महासंघ नागपूर यांना तीन दिवसीय विशेष धम्म शिबिर नागपुरात इथे आयोजित करण्यात आलेले आहे. चौदा मार्च ते सव सोळा मार्चपर्यंत राहणार आहे. धम्म यशो यश यशोसागर पुणे इथले शिबिराचे नेतृत्व करणार आहेत. उरिला कॉलनी इथे नागपूर इथे तो तो कार्यक्रम होणार आहे. त्याच्यामुळे सर्व आंबेडकरी समाजाला अशी विनंती आहे की त्यांनी त्या कार्यक्रमामध्ये हजर राहावं. त्याच्याच खाली Doctor Babasaheb Ambedkar National Association for Engineering Nagpur Mahad Kranti परिषदचा तिथे कार्यक्रम आहे. एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी नागपूरला त्याचा सर्व काम कार्यक्रमाची पत्रिका आम्ही पेपरमध्ये दिलेली आहे, त्यांनी सर्वांनी वाचावी. महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन फार मोठ्या प्रमाणामध्ये पुनून झालेलं आहे. एक मोठी जाहिरात आम्ही दिलेली आहे. भव्य शांती मोर्चा वीस मार्च दोन हजार पंचवीसला दुपारी बारा वाजता दीक्षाभूमी ते संविधान चौक नागपूर इथे आव्हा असं आवाहन करण्यात आलं की सर्वांनी पांढरे कपडे शुभ्र वस्त्र घालून तिथे यावं. सर्वीकडनं दबाव पडण्याची आता गरज आहे, कारण तिथल्या इलेक्शनच्या काळात आज फार मोठ्या प्रमाणात जे काही होईल ते आताच होऊन जाईल. त्याच्यामुळे सर्व लोकांचं लक्ष आता बिहारकडे आहे. आज महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाकडे जगाचं लक्ष लागलेलं असल्याचं आजची बा आजचा हा लेख भूपेंद्र गणवीर यांचा. तुम्हाला माहिती आहे की भूपेंद्र गणवीर एक फार मोठं नाव आहे. लोकमतमध्ये त्यांनी आयुष्य घालवलं आणि त्यांच्या लेखणीची वेगळी धार आहे. त्याच्यामुळे ज्या पद्धतीने संपूर्ण आकलन त्यांनी जे केलेलं आहे त्या धा आणि ते कसं अयोग्य आहे आता सध्याच्या स्थितीमध्ये त्याचा ते त्याचा उल्लेख करणारा आजचा हा लेख अत्यंत महत्त्वाचा आहे. आज त्याच्या शेजारी कांशी तेरी नेक कमाई तूने तूने सोती कोम जगाई. आज ते तुमच्यावरती आम्ही सर्व लोकांनी फार एवढ्या मोठ्या प्रमाणात, एवढ्या मोठ्या संख्येने पूर्ण संपूर्ण महाराष्ट्राने जो भरोसा दाखवला, परंतु तुम्ही मात्र त्या मायावतीकडे आपलं सर्व काही अर्पण करून दिलं आणि ती काय करते आहे त्या तुम्हालाही माहिती नाही आणि सर्व लोकांना त्या तिच्याकडे आश्चर्याकडे आश्चर्याने पाहतायत. याच्यावरती सागर राजाभाऊ रामभाऊ तायडे हिचा हा लेख अत्यंत महत्त्वाचा आहे. एक त्याच्याच बाजूला वसुंधरा ताई प्रेरक धम्मगीते, आणि त्या ताईंनी आपल्या धम्मगीते धम्मगीते लिहिलेली आहे. त्याचा आढावा मिलिंद मानकर यांनी घेतलेला आहे. आज तिच्या याच्यातल्या अनेक गोष्टी ज्या आहेत आणि तेजस्वी मार्गदर्शक सिद्ध धम्मचारिका एक मघाळे यांचे धम्मधारा, धम्ममेश व धम्मांक धम्मांकुर असे तीन काव्यसंग्रह बौद्ध धर्मातील स्त्रियांना स्त्रियांना वाहिलेली भावपूर्ण सु सुमनांजली आहे. आणि त्यांच्यावरती आज अनेक त्यांच्या ज्या त्या काव्यसंग्रह त्यांचा झाले निघालेला आहे. त्याच्या संबंधात एक धम्मा धम्मांकुर म्हणून आजचा या कॉलम ते चालवत आहे. त्याच्याच खाली युग पुरुष महाराज मल्हारकर मल्हारराव होळकर, तुम्हा सर्व लोकांना माहिती आहे की आज सोळा सोळा मार्च रोजी त्यांचा जन्मदिवसाचा आहे, जन्म झाला होता. त्या अनुषंगानं आजचा हा लेख मल्हार आणि मल्हारी अशा नावारूपाने ओळख असलेला महापुरुष मल्हारराव होळकर यांच्यावरती होमेश भुजाळे यांचा हा लेख अत्यंत वाचनीय आहे. त्या काळात म्हणजे सोळाशे नव्याण्णव पासून ते सोळाशे त्र्याण्णवमध्ये त्यांचा जन्म झाला आणि त्याच्यानंतर त्यांनी ज्या पंधराव्या वर्षात त्यांनी लढाईची तयारी केली होती. मोठा अत्यंत चांगला लेख आहे तो, तुम्हाला वाचायला आवडेल. आज पान तीनवरती बघूया. आजचा टायटल आहे विचारपूर्वक केलेली कृती नेहमी फळ देणारी असते. आज त्याच्यानंतर आजचा अत्यंत महत्त्वाचा लेख वामनदादाचे संगाती उत्कृष्ट मुलाखत संग्रह बा वामनदादा कर्डक. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की जेवढेही आज आम्ही गाणी गातोय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची, बुद्धाची, त्याच्यात मॅक्झिमम सिंहाचा वाटा जर कोणाचा असेल तर वामनदादा कर्डकांचा आहे. त्यांनी सातत्यानं बाबासाहेबांचा वरती इतके म्हणजे समाजावरती उपकार करून ठेवलेले आहेत काव्यरूपात की त्यांनी शेकडो गीतं बाबासाहेबांवरती लिहिलेले आणि जबरदस्त हिट झालेले गाणी आहेत. त्यांच्यावरती आज समीक्षा असणारा दिनेश कोटांगळे यांचा लेख अत्यंत महत्त्वाचा आहे. सभागृह बांधून जयंती साजरी करूया, आज त्यांच्यावरती विलास गजबे यांचा लेख, एक चौदा एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक अकरा एप्रिल दोन हजार चोवीस या गुरुशिष्याच्या जयंतीचा विशेष महत्त्व आहे. अकरा एप्रिलला राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले आणि चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्याच्यावरती आज एक नागपूरमध्ये एक हे झाली, वाडी परिसरातली बाब आहे आणि तिथे असं ठरलं की एक या आपण एक मोठं सभागृह तिथे बांधलं पाहिजे आणि त्याच्यामुळे तिथे ठराव पास करण्यात आला. मोठ्या प्रमाणात त्याचं कामही झालेलं आहे. याच्यावरती आमचे विलास गजभिये डायरेक्टर यांचे यांचा हा लेख. तसंच त्याच्याखाली आज काव्य फुले म्हणून एक आहे, फटकदार फासावर एक स्त्री उद्धारिणी, याच्यावरती जयश्री नरेंद्र धाव धात्रक हिची कविता, एक श्रीकांत सावळकर हिची मामा मामा अमुचे, त्याच्यानंतर लटकता फासावरती विनायक दिनकर मडकवाडे, नंतर नारी शक्ती याच्यावरती चित्तरंजन चौरे, नको तिला हे स्पेशल म्हणून रुपाली महाजन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि जागतिक महिला दिवस याच्यावरती इंद्रजी इंजिनियर शुद्धोधन बडवणे, त्याच्यानंतर डॉक्टर शीला बागडे हिचा घरी गंगा काशी अशा अनेक कविता त्याच्यावरती आहेत. आता त्याच्या शेजारी प्रतिकूल परिस्थितीतून घडलेला कलावंत संगम संगम कासारे याच्यावरती एक सुंदरसा लेख. आज आमचे मित्र राष्ट्रपाल सावंत यांची समीक्षात्मक लेख आहे, अत्यंत वाचनीय आहे, तुम्हाला निश्चितच आनंद होईल. आज पान चार वरती बघूया. समृद्ध सुदृढ समाज सा साध्यासाठी बुद्धाचा अष्टांगिक मार्ग मार्ग प्राध्यापक घनश्याम धाबर्डे बोलत होते. नागपूर इथे नागरिक आरोग्य विषयक या संस्थेच्या मार्फत इथे सर्व सर्व सिनियर सिटीजन लोकांना चा सर्व मेडिकल चेकअप करत असताना प्राध्यापक धाबर्डे सर बोलत होते. शांतिवन येथे तीन दिवसीय विपश्यना शिबिराचा आरंभ. तुम्हाला माहिती आहे की शांतिवन चिचोलीतलं हे अत्यंत चांगलं एक सेंटर तिथे एस्टॅब्लिश झालं आणि तिथे बावन्न प्रशिक्षण प्रशिक्षणार्थी यांनी काल विपश्यनेचा तिथे अभ्यास केलेला आहे. तीन दिवसाचा कोर्स. भारतीय बौद्ध महासभेचा T V B T X रद्द करण्याकरता मोर्चा आलेला आहे. आज ज्या पद्धतीने एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा जो आहे ज्याच्यावरती आज तिथे हिंदू समाज लोकांची म पंड्यांची तिथे जी मक्तेदारी आहे ती तिथे कमी व्हावी हा त्यांच्या मागचा उद्देश आहे. विवाह संस्थेने महिलांना गुलाम केलेले आहे. अशोक सरस्वती आमचे मित्र, ज्या पद्धतीने विवाह संस्था आमच्या देशात सुरू आहेत त्याच्यामुळे अजूनही ओबीसीतल्या महिला मात्र अजून त्याच्या बाहेर निघत नाही आहे. त्याच्यावरती तुळजाभवानी नगर इथे ते बोलत होते आणि त्यांनी सांगितलं की विवाह संस्थेला आज ज्यावेळेस तुम्ही बरोबरीचा सन्मानाचा हे देताय तर तुम्हाला विवाह संस्थेलाही तुम्हाला कुठे ना कुठेतरी बदलावावं लागेल. तुमची म धारणा बदलवा म्हणजे लग्नाची धारणा सुद्धा बदलवण्याची गरज आहे. बौद्ध संस्कृतीच्या समृद्धीसाठी आंबेडकरी कविता हे साधन, अरविंद सुरवाडे यांचं यांचं प्रतिपादन. विविध संघटनातर्फे महिला दिवस साजरा केला करण्यात आलेला आहे. त्याच्यात take off ladies take off सिटीमध्ये लेडीज क्लब, कलावंत विचारवंत मंच, काव्यप्रेमी शिक्षक मंच, तथागत बुद्ध विहार प्रेरणानगर, एक बार्टी, अशा रीतीने आम्ही अनेक पेपरचा आढावा घेतलेला आहे. निश्चितच तुम्हाला रोजप्रमाणे आजही मी रिक्वेस्ट करेल की तुम्ही सर्व लोकांनी हा पेपर कसा वाढेल त्याची कल्पना याच्यावरती कार्य करा. दुसरं एक अत्यंत महत्त्वाची सूचना म्हणजे आज आम्ही पोर्टल सुरू करतोय, त्याच्या लिंकसुद्धा दिलेल्या आहे. तुम्हाला ज्या ज्या कोणाला पोर्टलमध्ये जायचं असेल तर तुम्ही या पी डी एफच्या सोबत पोर्टलमध्ये जा आणि जेणेकरून तिथे जर कोणाला क्रॉप करायचं असेल वगैरे तर फार इझी आहे आणि ते क्रॉप केलेली जी बातमी आहे ती तुम्हाला कुठल्याही लोकांना शेअर करता येईल. काही अडचणी आल्या तर डा डायरेक्टली आमच्याशी संपर्क साधा, आम्ही निश्चितच तुम्हाला त्याच्यात मदत करू. एवढंच बोलतो आणि थांबतो. भेटूया आपण उद्या.